सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय अकरावा भाग दहावा आणि ओवी संख्या आहे चारशे एक्कावन्न ते पाचशे. अर्जुना, तुम्ही पांडव तेवढे माझे असल्यामुळे तुमच्या वाचून बाकी सर्व इतर सर्वांचा ग्रास करण्यास मी तयार झालो आहे असे तू पक्के समज, असे देव त्यावेळी म्हणाले. विजेच्या प्रचंड अग्नीमध्ये ज्याप्रमाणे लोण्याचा गोळा घालावा त्याप्रमाणे हे जग तू माझ्या तोंडामध्ये हे पाहिलेस तर त्यामध्ये खात्रीपूर्वक काहीच शिल्लक राहणार नाही. हे पहा, या सैन्याकडून व्यर्थ बडबड केली जात आहे. हे जे सैन्याचे समुदाय जमवून शौर्यवृत्तीच्या बळाने गुरगुरत आहेत व हत्तीचे थवे आपली सैन्ये यमाच्या वरचढ आहेत असे त्यांचे जे वर्णन करीत आहेत, ती म्हणतात, ती सैन्य अशी वल्गना करतात की आम्ही प्रतिसृष्टी करू, शपथ वाहून प्रतिज्ञेने मृत्यूला मारू आणि या विश्वाचा घोट भरू. आम्ही ही सर्वच पृथ्वी गिळू व हे आकाश वरच्या वरच पेटवून भस्म करू. इतकेच काय, एवढं चंचल वारा पण त्यास देखील आम्ही आपल्या बाणाने जागचे जागी जखडून टाकू. पराक्रमाच्या मदावर स्वार झालेले जे सैनिक आहेत ते अशा या चतुरंगरूप संपत्तीच्या साहाय्याने महाकाळाबरोबर स्पर्धा करतात. त्यांचे शब्द शस्त्रापेक्षा तीक्ष्ण व अग्निपेक्षा दाहक आहेत असे वाटतात आणि या शब्दांच्या मारकपणाची काळकूट विषाशी तुलना केली तर काळकूट विषाला मधुर म्हणावे लागेल. अशी जरी ते गर्वाने वल्गना करीत आहेत तरी हे गंधर्व नगरीचे लोटच आहेत किंवा पोकळीचे भेंडोळे आहेत अथवा जशी चित्रांची रंगीत पोकळ फळे करतात त्याप्रमाणे हे वीर आहेत असे समज. हा सैन्य समुदाय म्हणजे मृगजळाचा पूर आलेला आहे. हे सैन्य नव्हे तर कापडाचा साफ केलेला आहे अथवा हे सजवून मांडलेले स्रोत होत आहे. म्हणून तू युद्धाला उभा राहा, यश संपादन कर, शत्रूंना जिंकून समृद्धियुक्त अशा राज्याचा उपभोग घे. हे सर्व मी पूर्वीच मारून टाकलेले आहेत. हे सव्यसाचीन, तू केवळ निमित्त मात्र हो. यांच्या बाह्य स्वरूपाशिवाय ज्या सामर्थ्याने ते हालचाल करतात ते सर्व सामर्थ्य मी मागेच नाहीसे केले आहे. आता हे सर्व वीर मातीच्या चित्रातील वेताळासारखे जिवंत आहेत. खांबावरल्या बाहुल्यांना हलवणारी दोरी तुटली म्हणजे हवे त्याने त्या बाहुल्यास ढकलले असता त्या उलथून पडतात. त्याप्रमाणे सैन्याचा हा आकार नाहीसा करण्याला काहीच वेळ लागणार नाही. एवढ्याकरता अर्जुना, शहाणा हो आणि लवकर उठ पाहू. विराट राजाच्या गायी हरण करण्यास जेव्हा हे कौरव मत्स्य देशात आले होते त्यावेळेस सरसकट सर्वांनाच तू मोहनास्त्र घातलेस. म्हणून विराटाच्या अतिशय भित्र्या अशा उत्तर नावाच्या मुलाने सुद्धा जशी सर्वांची वस्त्रे हिसकावून त्यांना नग्न केले, आता हे त्यापेक्षाही तेजोहीन झालेले आहेत व आयता युद्धाचा प्रसंग आलेला आहे, तर तू त्यास मार व एकट्या अर्जुनाने शत्रू जिंकले असे यश मिळव. आणि यात केवळ रिकामे यशच मिळणार आहे असे नाही, तर संपूर्ण राज्य देखील त्यात आलेले आहे. अर्जुना, तू केवळ नावाला मात्र कारण हो.
द्रोण, भीष्म, जयद्रथ, कर्ण तसेच इतरही युद्धातले वीर मी मारलेले आहेत. त्यांना तू ठार कर, भिवू नको, युद्ध कर, प्रतिपक्षीयांना तू जिंकशील. द्रोणाची पर्वा करू नकोस, भीष्माचे भय धरू नकोस व कर्णावर शस्त्र कसे चालवू असे म्हणू नकोस. जयद्रथ जयद्रथाकरता काय उपाय करावा याविषयी तुझ्या बुद्धीला विचार करण्याचे काही कारण नाही. आणखी वरीलप्रमाणे जे नावाजलेले वीर आहेत ते देखील एक एक पाहिले तर सर्वच भिंतीवर काढलेल्या सिंहाच्या चित्रासारखे ओल्या हाताने पुसून घेण्यास योग्य आहेत असे समज. अर्जुना, अशी वास्तविक स्थिती असताना युद्धाचा समुदाय तो काय उरला आहे? हा सर्व नुसता आभास, पोकळ देखावा आहे. बाकी बाहेरील देखाव्याशिवाय इतर बल, तेज वगैरे सर्व मी नाहीसे केले आहे. ज्या वेळेला तू हे सैनिक माझ्या तोंडात पडत असताना पाहिलेस त्याच वेळेला या सर्वांचे आयुष्य संपले असे समज. आत हे पोकळ सोपटाप्रमाणे राहिले आहेत. म्हणून लवकर उठ, मी यास आतून मारले आहे व तू यास बाहेरून मार आणि नसत्या मिथ्या शोक संकटात पडू नकोस. आपणच निशाण उभे करावे व आपणच त्यास कौतुकाने बाण मारून ते खाली पाडावे. यात जसे बाण हे निमित्त मात्र आहेत त्याप्रमाणे या सर्वांस मीच उत्पन्न केले व मीच मारले आहे. त्या बाणांप्रमाणे यात तू केवळ निमित्त आहेस असे समज. अर्जुना, तुझ्या हिताला विरुद्ध असे जे काही एक उत्पन्न झालेले होते ते उत्पन्न होता क्षणीच वाघाने नेले. उत्पन्न झाल्याबरोबरच ते नाहीसे झाले. आता वाटेतील काटा आयताच निघाल्यामुळे तुला मिळालेल्या राज्यासह यश तू भोग. तुझे भाऊबंद स्वभावताच गर्वाने फुगून गेले होते व जगामध्ये ते बलवान व मदोन्मत्त झाले होते. त्यास मुळीच आयास न लागता तू साफ नाहीसे केलेस. अर्जुना, या जगामध्ये अशा या सर्व गोष्टी सर्व जगताच्या वाचारूपी पटावर लिहून ठेव. संजय म्हणाला, श्रीकृष्णाचे हे भाषण ऐकून भयाने कापत असलेला व हात जोडलेला अर्जुन भयभीत होत असताना साष्टांग नमस्कार घालून पुन्हा श्रीकृष्णाला सद्गदित वाणीने म्हणाला, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, याप्रमाणे ही सर्व हकीकत त्या मनोरथ पूर्ण न झालेल्या कुरुदेशाच्या राजाला धृतराष्ट्राला संजय सांगत आहे. मग ज्याप्रमाणे गंगेचे पाणी सत्यलोकापासून सुटले असता सारखे खळखळ वा वाजत चालते, त्याप्रमाणे तो श्रीकृष्ण बोलत असता गंभीर वाणीचा ओघ खळखळाटाने चालला होता. अथवा मोठमोठ्या मेघांचे लोट एकाच वेळेला उठले असता जसा गडगडाट व्हावा किंवा मंदार नावाच्या पर्वताने क्षीरसमुद्रामध्ये ज्याप्रमाणे मंथनाचा एकसारखा घुमावा, त्याप्रमाणे अगाध व अनंत रूपधारी विश्वाचे कारण असलेल्या श्रीकृष्णाने गंभीर अशा मोठ्या शब्दाने भाषण केले. ते अर्जुनाने थोडेसे ऐकले नाही. तोच सुखाचा म्हणा की भीतीचा म्हणा दुप्पट जोर झाला. कशाचा हे आम्हास माहीत नाही, परंतु एवढे खरे की त्यामुळे त्याचे सर्व शरीर थरथर कापावयास लागले. त्यास झालेले सुख अथवा भय थेट हृदयापर्यंत जाऊन भिडल्यामुळे तो आपल्या पायापर्यंत लवला आणि त्याच सपाट्यात कसे तरी करून त्याने हात जोडले आणि तो आपले मस्तक पुन्हा पुन्हा प्रभूच्या पायावर ठेवू लागला. याचप्रमाणे काही बोलण्याचा प्रयत्न करावा तो त्याचा कंठ भरून राही. हे सुख झाल्याचे लक्षण आहे की भीतीचे आहे याचा तुम्ही आपल्या मनातच विचार करून निर्णय घ्यावा, असे ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना सांगतात. परंतु त्यावेळी देवाने केलेले भाषण ऐकून अर्जुनाची ही अशी स्थिती झाली हे श्लोकाच्या वरील भीत भीत प्र प्रणम्य या पदावरून जाणले. मग तसाच भीत भीत पुन्हा श्रीकृष्णाच्या चरणाला नमस्कार करून म्हणाला, महाराज, आपण असे बोललात, हे ऋषिकेशा, मा तुझ्या महात्म्याने जग हर्ष व प्रेम पावते हे योग्यच आहे. भयभीत राक्षस दशदिशा पळत आहेत. सर्व सिद्धांचे समुदाय तुला वंदन करत आहेत की अर्जुना, मी सर्व भक्षक काळ आहे आणि सर्वांचा नाश करणे ही तर माझी लीलाच आहे. हे जे तुझे बोलणे ते खरे आम्ही खरोखर खरे मानू. परंतु हे परमेश्वरा, आपण जे काळ त्यांनी आज स्थितीकाली पालन करण्याच्या वेळेसच जगाचा संहार करावा हे माझ्या विचारांशी जुळत नाही. शरीरात असलेले तारुण्य कसे नाहीसे करावे व नसलेले म्हातारपण कोठून आणावे या गोष्टी करू म्हटले तर अशा जशा व्हावयाच्या नाहीत त्याप्रमाणे जरी तू या स्थितीकाली संहार करू म्हणतोस तरी ते बहुत करून होणार नाही. अहो देवा, चार प्रहर दिवस भरला नसताच कोणत्या वेळी सूर्य मध्यान्ही मावळला आहे काय? देवा, अखंडित असे जे आपण काळ त्या आपल्यास तिन्ही वेळा आपापल्या समयास पूर्ण सामर्थ्यवान आहेत. ज्या वेळेस उत्पत्ती व्हावयास लागते त्यावेळी स्थिती व प्रलय दोन्ही अवस्था नाहीशा होतात आणि स्थितीच्या वेळेस उत्पत्ती व प्रलय या दोन्हीही दिसत नाहीत. उत्पत्ती स्थितीचे मागून येणाऱ्या प्रलयाच्या वेळेला उत्पत्ती स्थिती या दोहोंचा लोप होतो. ही व्यवस्था कशानेही बदलत नाही. असा हा क्रम अनादिकालापासूनचा आहे. म्हणून तर आज स्थितीकाली जग हे भोगाच्या भरात वागत आहे. म्हणून या स्थितीकाली तू कालरूप श्रीकृष्ण त्याचा संहार करशील हे माझ्या मनाला पटत नाही. तेव्हा खुणेने देव म्हणाले, अरे अर्जुना, फक्त या दोन्ही सैन्यांचे आयुष्य संपले हे मी तुला प्रत्यक्ष दाखवले. यांच्याशिवाय इतर सर्व लोक आपापल्या योग्य काळी मरण पावतील. हा इशारा देण्यास देवाला जितका वेळ लागला तितक्या वेळात अर्जुनाने पुन्हा पूर्वीप्रमाणे सर्व लोक सुखरूप असलेले पाहिले. तर मंडळी, पुढील अध्यायासाठी पुढील भाग अवश्य ऐका. धन्यवाद.